आता मेव्हण्याला बी सांगतो कसा आहे ती. एकटाच बोकाड खातोय, मला सुद्धा बोलवलं नाही. एखाद्यानं फोन करून सांगितलं असतं, हां, गाडी घेऊन या, सगळी लेकरं घेऊन या, बोकडाचं मटण खावा आणि सगळी मिळून जावा, असं सुद्धा मला म्हणले नाही ती. साधा फोन सुद्धा केला नाही. हा, त्यांना काय वाटतं? आता तुमची नाटकं बास, बास तुमची नाटकं आता. हां, आता मेवण्याला इथं ये म्हणा घरी, तुला दाखवतो कसा इंग आहे माझा ती. हां, मेवण्याच्या अंगात नखरा लई. मला पहिल्यांदा सांगायचं काम होतं. आम्ही कधी चुकवतो सांगायचं? हा, आम्ही कार्यक्रम 8 रोज पुढं आहे म्हणताना अगोदरच सांगतो, 8 दिवस. आणि पुन्हा कार्यक्रम जवळ आले पण एकदा दोनदा अजून फोन करून सांगतो. तसे ह्यांनी मला कुठल्याही प्रकारचा फोन केला नाही, साधा फोन सुद्धा केला नाही. ह्याच्याकडे फोन नव्हतं का? हा, सांगायचं काम असतंय, पळपवण्याचं काम असतंय सांगायचं. मला इथं का बोकडं मिळणार ती का? अरे फट्ट्या, मी सुद्धा इथं बोकड कापून खाईल. हा, लय तुला काय वाटत होतं मी लय खाईल का? आता इथून पुढं आता तुमची नाटकं सगळी संपवणार मी. आता ततच राहा पूजे, तू सुद्धा आता आईबापाच्यातच राहा. मी गेल्यापासून बघतोय आईबापाची किती कामं करते. हिथं तुझा हात मोडलं होतं कामं करायला. हा, हिथं घराला एक ईट दे म्हणलं तर घराला एक ईट दिली नाही. हाई इटा बांधलेल्या तू डासाळली आहे त्या. आणि तथं आईबापाच्यात कामं करू लागते. आणि हिथं साधं मला बोकडाला या, पोरं घेऊन या सांगणं काम होतं. मी गाडी करून आलो असतो तसं. जाऊ द्या, कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाचं विचार वेगळे असतात. मला काय नाही सांगितलं तर मला काय फरक पडणार नाही, कारण का मला इथं माझ्या घरी भरपूर खायला आहे. मी कुणाच्याही आशेवर थांबलेला माणूस नाही. मला देवानं भरपूर दिलेलं आहे. मला कोणाच्या पाण्याची सुद्धा गरज नाही. मला वाटलं तसंच खायला तर मी 1-2 किलो विकत आणलेलं खाईन, पण असं मी म्हणता का, पण त्यांचं कर्तव्य होतं, सांगायचं कर्तव्य होतं, ते कर्तव्य ते विसरले.
लोकांना काय वाटत असेल, जत्रा नेमकी कुणाची? अहो, सासू सासरी जत्रा आहे ती. कुठं जत्रा आहे? परांड्याला. म्हणजे पूजाच्या मामाच्या गावात जत्रा आहे. पूजाच्या मामाचं गाव पण परांडा आहे. त्या परांड्यात जत्रा आहे आणि बोकाड कोणाचं आहे? सासू सासऱ्याचं. तरी सुद्धा मला बोलवलं नाही. आता पै पाहुण्याचं बोकड दुसऱ्याचं असतं तर त्याच्यावर माझा हक्क नव्हता, पण तुम्हाला सांगतो, सासू सासऱ्यावर माझा हक्क होता, पण त्या सासू सासऱ्यानं मला बोलवलं नाही. मग आता माझ्या डोक्यात फिट राहिलं, कायमस्वरूपी राहिलं. आता मी कधी सुद्धा विसरणार नाही म्हणजे नाही. त्यांना काय वाटतं, आपली लेक झाली म्हणजे झालं, ना जावाई नसूनी ना कोण नसूनी. एवढ्यावर काय थांबत नसतं, एवढ्यावर काय थांबत नसतं. कसं असतं माहिती आहे का, सांगायचं काम त्यांचं होतं आणि सांगितल्यानंतर मी गेलोच असतो. त्या मेव्हण्याला तर आता इथून पुढं माझ्या दाराची कधीच पायरी चढू देणार आणि इथून पुढं त्या मेव्हण्याला मी कधीच बोलवणार नाही, कारण मेव्हणा माझ्यापेक्षा बारका असून त्यानं सांगितलं सुद्धा नाही. चष्मा घालून फिरतोय, आम्हाला काय चष्मा मिळत नाही का? बरं राहू द्या, सांगायचं काम होतं पण सांगितलं नाही. अहो मला राहिलं, बापूला मोनाला तर बोलवून न्यायचं बोकडाच्या मटणाला. अहो लेकरं सुद्धा नेली नाही ती. पोरासनी काय करणार आहे? बोकडाचं मटण आम्हाला मिळत नाही का? हा? तरी पोरं त्या बाबाचं मामाचं नाव सुद्धा काढत नाही. म्हणजे इतकं आम्ही इथं त्यांना घालतोय, पण आशा असती हो, एक प्रकारची आशा असती. ती आशेवरती त्याने पाणी फिरवलं. फिरवा आता, फिरवा, किती फिरवायचं ते फिरवा. पूजे, आता तू इकडं घरी अजिबात यायचं नाही, घराकडे यायचं नाव सुद्धा काढायचं नाही. आणि कोण घालवतंय मी बघतो, कसा मेव्हणा येतोय का सासू येते का सासरा येतोय, मी बघतो आता इथं. हा, मला किंमत दिली नाही यांनी. मला किंमत नाही म्हणजे इथं घरी यायचा तुमचा हक्क नाही, अजिबात हक्क नाही. आणि इथून पुढं कसलंच घरी यायचं नाही. आजपासून पूजे तुझा आणि माझा संबंध संपला. आता इकडं अजिबात या घराकडे फिरकायचं नाही. पोरं काय करायची माझी मी सांभाळला सांभाळताय, पण तसंच तू बोकडं खात बस. एक बोकाड संपलं तर दुसरं कापून खा, पण इकडं आता घराची वाट धरायची नाही. आणि जर इकडं चुकून आली तर पुन्हा तुझं काय सुद्धा खरं नाही. पुन्हा म्हणशील सांगितलं नाही, मला बोलवायचं नव्हतं. मग तुला कोण बोलवतच नाही, येऊच नको.